2 दिवसांवर येऊन ठेपलेल्या रक्षाबंधनानिमित्त कुरुंदवाड बाजारपेठेत आकर्षक राख्या विक्रीस दाखल झाल्या. महिलांना या राख्या भुरळ घालतायत. बहीण भावाच्या पवित्र नात्याचं प्रतीक असलेला सण रक्षाबंधन शनिवार दिनांक 9 रोजी साजरा होणार आहे. त्यामुळे बाजारपेठेत विविध प्रकारच्या आकर्षक राख्यांसह पारंपरिक गोंडा राखी बाजारात विक्रीस दाखल झाली आहे. महिलांकडून राख्यांच्या दुकानात खरेदीसाठी गर्दी केली जाते. शहराच्या विविध भागांमध्ये लहान मोठ्या राखी विक्रेते दुकानं सजल्याचं दिसत आहे. शहराबाहेर कामानिमित्त असलेल्या भाऊरावांना वेळेत राखी पोहोचण्यासाठी आतापासूनच राखी खरेदी करण्याकडे महिलांचा कल वाढला आहे. चांगल्यात चांगली राखी आणि आकर्षक राखी खरेदीस महिलांकडून पसंती दिली जाते. दुसरीकडे व्यावसायिकांमध्ये देखील उत्साहाचं वातावरण आहे. आतापासूनच किरकोळ विक्रेते आणि सामान्य नागरिकांकडून खरेदीसाठी गर्दी केली जाते. या स्टॉलमध्ये पारंपरिक गोंड्याच्या लोकरीच्या राख्यांसह चायनीज आणि फॅन्सी राख्यांनी नागरिक आणि महिलांना भुरळ घातली आहे. बाजारात चांदीच्या राख्याबरोबर महापुरुषांच्या प्रतिकृती, राजमुद्रा, तलवार असलेल्या राख्या, फॅन्सी मॅजिक खडे, रुद्राक्ष, कासव, गणेश, चंदन, मेटल, फ्लॉवर ब्रो राखी, बेंडल महाराज, मोती stone, kundan work, bracelet type, fast food, pizza, burger, फ्राईजच्या राख्या, तर चिमुकल्यांसाठी लाइटिंग राख्या, छोटा भीम, डोरेमॉन, मोटू पतलू, श्री गणेश, श्रीकृष्ण अशा राख्या बाजारात विक्रीस आल्या आहेत. यावर्षी राख्यांच्या दरामध्ये सरासरी 20% वाढ झाली असून राख्या 10 रुपयापासून ते 180 रुपयापर्यंत उपलब्ध आहेत. शहरातील येथील भालचंद्र टॉकी, नगरपालिका चौक, मुख्य बाजारपेठ, माळभाग आदींसह विविध ठिकाणी राखी स्टॉल सजले. राख्या खरेदीसाठी विद्यार्थिनींनी, महिलांनी मोठी गर्दी केली आहे. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.